दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी पुण्यात nirbhay bano हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जात असताना ज्येष्ठ पत्रकार nikhil wagle, ॲडव्होकेट असीम सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्यावर काही लोकांनी निघृण हल्ला केला. राजकीय दबाव झुगारून पोलीस यंत्रणेने कायदेशीर पद्धतीने काम करावे व या गुन्हेगारांवर लवकरात लवकर कडक कारवाई करावी. तसेच nikhil wagle, advocate Asim Sarode, doctor Vishwambhar Chaudhari यांना योग्य शासकीय सुरक्षा पुरवण्यात यावी यासाठी आज धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
आसिम ॲडव्होकेट असीम सरोदे व प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्या लोकशाही व संविधान वाचवण्याच्या nirbhay bano या चळवळीच्या दरम्यान पुणे येथे त्यांच्यावर भाजप व सत्ताधारी कार्यकर्त्यांनी अत्यंत जीवघेणा हल्ला करायचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांनी जखमी होऊन त्यांच्यावर इजा झाली आणि त्या निषेधार्थ, त्या घटनेच्या निषेधार्थ खरं तर त्या आरोपी आरोपींवर आणि दंगलखोरांवर खोरांवर कारवाई करण्यात यावी आणि nikhil wagle व या तिघांनाही द सुर शासकीय सुरक्षा प्रदान करण्यात यावी अशी विनंती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गृहमंत्र्यांना केलेली आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये आज, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध देशामध्ये एक हुकुमशाहीचं वातावरण तयार झालं आहे. ह्या वातावरणाच्या विरोधात आणि खरं तर एक लोकशाही, आपल्या एक चांगली लोकशाही, भारताची ही लोकशाही जी आहे ही जगात नंबर एकची लोकशाही आहे, ही लोकशाही टिकावी आणि ह्या भारताचं संविधान आपण सगळ्यांनी पाळावं यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी nikhil wagle, ॲडव्होकेट असीम सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी हे पुढाकार घेऊन आज खरं तर लोकांमध्ये जनजागृती करायचं काम करतायत. मला एक कळत नाही की ह्या भाजपला नेमकं संविधान आणायचं आहे का संविधान मा मारायचं आहे. आज ह्या संविधान विरोधी सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही खरं तर प्रशासनाला निवेदन दिलं आहे की जा जास्तीत जास्त ह्या अशा कारवायांना महाराष्ट्रात आज बघतोय आपण की रोज एका ठिकाणी गोळीबार होतोय आणि हा गोळीबार खरं तर ह्या निष्क्रिय गृहमंत्र्याचा कारभार खरं तर आपण रोखला पाहिजे आणि प्रशासनाला वेळीच जाग आणण्यासाठी काल परवाच आपल्या महाराष्ट्राचे महासंचालक असलेल्या शुक्ला मॅडमनी वक्तव्य केले की पोलीस पोलिसांवरचा विश्वास आज कमी झाला आहे. का कमी झाला आहे? काही मोजक्या पोलिसांची शासन शासनाच्या सरकारच्या दबावाला येऊन घेण्याची भूमिका ह्या पोलिसांमुळं अख्ख्या पोलीस प्रशासनावर खरं तर एक वेगळा दबाव दबाव येत आहे. खरं तर पूर्णच पूल पोलीस प्रशासन ह्या बाबतीचं नसून काही पोलिसांमुळं खरं तर ह्या अशा अशा गोष्टीचा एक समाजामध्ये मेसेज जात आहे. मी या निमित्तानं खरं तर झालेल्या ग- घटनेचे जे गुन्हे दाखल झालेत, खरं तर एकदम साधे कलम त्याच्यामध्ये लावलेले लावण्यात आलेले आहेत की कुठल्या तर शाब्दिक बाचाबाची करण्यात यावी ह्या प्रकारचे कलम त्यांच्यावर लाव लावण्यात आलेले आहेत. कडक स्वरूपाची कारवाई जर केली नाही तर अशा प्रकारचे गुन्हे माजून महाराष्ट्रामध्ये एक असंवेदनशील वातावरण तयार होईल. ह्या निमित्तानं सरकारनं ठोस कारवाई करून योग्य ते कडक गुन्हे नोंदवावे हीच आमची मागणी करतोय. धन्यवाद.